रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. जात्यावरील खूप सुंदर अशी ओवी. हलकी वाटल तुला माझी भावजय नारी, हलकी वाटल तुला माझी भावजय नारी. आपल्या घरी मी तर हजारालाही आहे भारी, आपल्या घरी मी तर हजारालाही आहे भारी. हलकी वाटल तुला माझी भावजय नारी, हलकी वाटल तुला माझी भावजय नारी. भाऊ घेतो चोळी भावजय तेथे आली, भाऊ घेतो चोळी भावजय तेथे आली. रुपयाची चोळी तिने पावली कमी केली, रुपयाची चोळी तिने पावली कमी केली. धन्यवाद.